नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये आज आपण कैरीचा रसरशीत असा मेथांबा कसा करायचा ते पाहणार आहोत. अगदी पाच मिनिटात तयार होतो बरं का. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपी पाहूया. अगदी रसरशीत असा आणि जास्त दिवस टिकणारा आपण मेथांबा करणार आहोत. मेथांबा करण्यासाठी इथे मी गावठी कैरी घेतलेली आहे. अगदी मीडियम आंबट आहे, खूप जास्त आंबट नाही आहे, पण चवीला खूप छान अशी ही कैरी लागते. त्यामुळे इथे मी गावठी कैरी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. आता कैरी आपण कापून घेणार आहोत. देठाकडचा भाग आहे तो पहिल्यांदा कापून काढायचा आहे बाजूला आणि अशा प्रकारे साल काढून घ्यायचा आहे. साल काढल्यामुळे काय होतं, मेथांबा आपला आणखीन छान असा लागतो. कारण की कधी कधी काय होतं, कैरीचं जे साल असतं ते थोडंसं करवट असतं, त्यामुळं मेथांबा कडवट होण्याची शक्यता असते. त्यामुळं आवर्जून आपण कैरीचे साल काढून घेणार आहोत. दोनच कैऱ्यांचा इथे मी मेथांबा करणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कैरीचे काप करू शकता. पहिल्यांदा कैरीच्या मधला जो कोयीचा भाग असतो तो आपण काढून घेऊयात अशा प्रकारे. आणि इथे मी लांबट आकाराचे काप करून घेणार आहे. तुम्हाला हव्या असलेल्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. अगदी पातळ लांबट आकारामध्ये मी इथे मेथांबा करणार आहे, त्यामुळे लांबट असे मी काप करून घेणार आहे. अगदी तीन ते चार मिनिटात हे काप शिजतात, त्यामुळे पातळ असे काप मी करून घेणार आहे. दोन्ही कैऱ्यांचे असेच मी काप करून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता असे आपण काप करून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही कैऱ्या पूर्ण कापून झाल्यानंतर आपण लगेचच मेथांबा करायला घेऊयात. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. अगदी दोन चमचे तेल घालायचं आहे, जास्त तेल नाही घालायचं. तेल छान तापलं की मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली गेली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये जिरं घालूयात आपण आणि अगदी सात ते आठ मेथीदाणे घालायचे आहेत, त्यामुळं चव अगदी छान अशी येते. मेथीदाणे, मोहरी, जिरं छान असं परतल्यानंतर किंवा फुलल्यानंतर आपण त्यामध्ये हिंग घालूया. हिंग आवर्जून घालावा, त्यामुळे चव आणखीन वाढते. आणि थोडीशी हळद घालायची आहे. तेलावरच आपण हळद घालूयात आणि आपण कापून घेतलेली कैरी घालूयात आणि दोन तीन मिनटं छान कैरी नरम होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तेलामुळे परतल्यामुळे कैरी जी आहे ती हलकीशी नरम होते, त्यामुळे दोन तीन मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कैरी छान अशी परतली जाते आणि हलकीशी आपली नरम झालेली आहे. दोन तीन मिनटं छान अशी मी कैरी परतून घेतलेली आहे आणि रंगही किती सुरेख आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आता त्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालूया आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि इथे मी अर्धी वाटी गूळ खिसून घेतलेला आहे, तो सुद्धा घालूयात. लक्षात ठेवा, गूळ आपल्याला बारीक कापून किंवा किसून घ्यायचा आहे. आता इथे आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत, जेणेकरून आपला मेथांबा आहे तो जास्त दिवस टिकण्यास मदत होते. अगदी वाफेवर आपण हा मेथांबा शिजवून घेणार आहोत. गूळ पण छान असा मिक्स करून घेऊयात.
गूळ छान असा मिक्स करून झाला की आपण आता झाकण ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता गूळसुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता झाकण ठेवूया आणि तीन ते चार मिनटं वाफ आणूया. हे बघा, तीन ते चार मिनटं वाफ आल्यानंतर गुळाला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि कैरीसुद्धा आपली अगदी अर्ध्याहून जास्त शिजलेली आहे. पाहूनच तुम्हाला समजत असेल. आता आपली कैरी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला आता झाकण ठेवायचं नाही आहे. आणखीन तीन चार मिनटं आपण हा मेथांबा आहे तो छान असा शिजवून घेऊया. त्याआधी त्यामध्ये अगदी एक चमचा धने पावडर घालूयात आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे, जेणेकरून आपला मेथांबा आहे त्याला छान अशी चव येते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जसजसा हा मेथांबा आटतो तसतसा ही ग्रेव्ही आहे म्हणजे हा जो रस आहे तो छान असा घट्ट होतो, दाटसर असा होतो. आणखीन दोन तीन मिनटं छान असं आपण शिजवून घेऊया, म्हणजे हा जो रस आहे तो छान असा आटेल. हे बघा, तुम्ही पाहू शकता मस्त कैरी पूर्ण अशी शिजलेली आहे आणि मस्त रसरशीत असा आपला मेथांबा तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट असा होतो, त्यामुळे या स्टेजला आता आपण गॅस बंद करायचा आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता पाहतानाच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी रसरशीत असा आपला हा मेथांबा कैरीचा तयार झालेला आहे. एकदम पाच मिनिटांमध्ये तयार होतो, काही वेळ लागत नाही. फ्रीझरमध्ये पंधरा दिवस आरामात टिकतो, पण तेवढे दिवस काही राहत नाही, संपून जातो. नक्की ट्राय करा. अशाच साध्या रोजच्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.